पराठ्यासाठी तवा ठेवला आहे, तंदूर आलेला आहे पण त्यांना पराठे पाहिजे. त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालू होते. नंतर बरेच जण म्हणजे जवळपास 7-8 ताटं परत पाठवावी लागली आज जेवण संपल्यामुळे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता आहे हॉटेलमध्ये. सुरुवात करायची vlog ला त्या आधीच सांगतो, आमचा बरेच कमेंट येतात की हॉटेलचा ॲड्रेस किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर, म्हणजे हॉटेलचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे ते रोजच्या व्हिडिओमध्ये खाली त्या कमेंट आहेत. मग आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हॉटेलचा पत्ता पूर्ण, कॉन्टॅक्ट नंबर, आणखीन जी गुगल मॅपची लिंक आहे तिने पण प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही हॉटेलचा ॲड्रेस पाहिजे असेल किंवा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा, तिकडे तुम्हाला ते भेटतील. बाकी आता आम्ही लवकर आलो आहे हॉटेलवरती आज, कारण आज ग्रेव्ही बनवायची आहे आणि त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात करायची आहे. ग्रेव्हीसाठी वेळ लागतो माहिती आहे तुम्हाला. बाकी आज आपल्याकडे जे बाहेरनं एक कामासाठी माणूस येणार आहे त्यांचा फोन आला होता, कागलमध्ये आले ते. ते आल्यानंतर थोड्या तासभरात येतील ते. त्यांना रिसीव्ह करायला मला भडगाव पेठेला जावं लागेल, तिथे उतरायला सांगितलं आहे. तिकडून आल्यानंतर मग त्यांना इकडे घेऊन येणार. बाकी आज बघू त्यांचं कामाचं वगैरे कसं काय नियोजन लागतं किंवा स्टेजचं वगैरे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. तर मी आता चाललो आहे भडगाव पाट्याला. आपल्याकडे जे मेंबर येणार आहेत ते आले, तिथं बसले, त्यांना रिसीव्ह करतो. बाकी तो कोण आहे, काय आहे, कसं आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर बघायला मिळेल. त्यांचा एक व्हिडिओ बनवणार आहेच मी. बाकी डॉक्युमेंट त्यांचं व्हेरिफिकेशन वगैरे हे सर्व उद्या होईल, कारण आता वेळ नाही आहे आपल्याकडे, कारण जेवण वगैरे पण बनवायचं आहे, बिझनेस संध्याकाळी चालू करायचा आहे. आता वेळ झाला आहे भरपूर, 3 वाजून 35 मिनटं झालेली आहेत आता. तर आता मी जातोय तिकडे त्यांना आणण्यासाठी. बाकी जेवणाची तयारी चालूच आहे. मित्रांनो, आपली सोलकढी झालेली आहे, गाळली आताच. हे आपला ग्रेव्हीचा कांदा आणि टोमॅटो भाजून ठेवला आहे थंड होण्यासाठी. हा इकडे आपला नॉनव्हेजचा मसाला, तांबडा आणि पांढरा रश्श्याचा आणि अळणी रश्श्याचा मसाला आहे हा. तर मित्रांनो, 7 वाजून 5 मिनटं झालेत. आपल्याकडे पहिली ऑर्डर फोन आला होता, येणार आहे जेवायला. 5 ते 6 ताटं आहेत, शाकाहारी आणि बाकी मांसाहारी आहेत. त्यांना जेवण लवकर पाहिजे होतं. तंदूर अजून आलेला नाही आहे, त्यांना मी सजेस्ट केलं आहे तवा पराठा, तरीसुद्धा बघू ते इथंपर्यंत जर रोटी मारू शकलो तर रोटी देऊया, नाहीतर मग पराठा देणार आहे. सेटअप लागलेला आहे बाहेरचा.
बाकी हे आपले मामा जे आज जॉईन करणार होते आपल्याला. मामा जरा 2 मिनटं तुमचं नाव वगैरे सांगाल?
राजेंद्र पांडुरंग गोळे.
राहणार?
सोळशी.
म्हणजे सातारा भागात ना?
हां.
सातारा भागातून आपल्याकडं यूट्यूबचे व्हिडिओ बघताय तुम्ही, है ना? यूट्यूबचे व्हिडिओ बघूनच हे इकडं आलेत, जॉबसाठी विचारत होते बरेच दिवस झालं. मग आज फायनली आलेत, ते काम चालू आहे त्यांचं. जसं की बरेच आपले यूट्यूब फॅमिलीमधून बरेच मंडळींनी सांगितलं होतं की त्यांचं डॉक्युमेंटेशन वगैरे आणखीन व्हेरिफिकेशन वगैरे करून घ्या, तर तसं ते आपलं ओळखपत्र, आधार कार्ड वगैरे सगळे घेऊन आलेले आहेत. त्यांचं उद्या व्हेरिफिकेशन होईल. बाकी स्वभावानं जर माणूस भेटल्यानंतर आपल्याला कळतंच लगेच, स्वभाव छान आहे असं म्हणजे पहिल्या भेटीत तरी वाटतंय. बाकी कामं वगैरे आज सेटअप वगैरे त्यानेच लावला आहे बऱ्यापैकी, एकदा सांगितल्यानंतर परत सांगायची गरज नाही. आपल्याला प्रामाणिक माणसं पाहिजेत जॉबसाठी, आणि जर असतील तर काहीच अडचण नाही. बाकी आता आपल्याला जे ग्राहक येणार आहेत थोड्या वेळात, एक 10-15 मिनिटामध्ये ते येणार आहेत, त्यांच्या जेवणाची तयारी आता म्हणजे करायची आहे. ग्रेव्ही मारायची होती आज, ग्रेव्ही आता फोडणी मारले, ती एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तासामध्ये शिजेल. तोपर्यंत आपल्याला यांची ऑर्डर काढायला सुरुवात करायची आहे. बाकी आहेत रेग्युलर ग्राहक, बऱ्याच वेळेला येऊन जेवून गेलेत. एक आहे रेग्युलर, त्यांचे कोणतरी पाहुणे आलेत ज्यांना जेवण लवकर पाहिजे आहे. ते आपल्या हॉटेलला खास घेऊन येत आहेत, कारण इकडची टेस्ट वगैरे त्यांना दाखवण्यासाठी. बाकी आता वडगाव पाटीकडे गेलं तर त्यांना बरीचशी हॉटेलं आहेत, पण एकदा माणूस जेवून गेल्यानंतर एकदा चव चांगली वाटली की ते आपल्या मित्रांना पाहुण्यांना पण इकडे घेऊन येतात. हा माझा बरेच वेळचा अनुभव आणि इथे आल्यापासून हा बरेच वेळ झाला असं झालेलं आहे. ते ग्राहक येतील थोड्या वेळामध्ये, त्यांच्या आता ताटाची तयारी आम्ही करतोय. आपल्याला जो फोन आला होता फॅमिलीची ऑर्डर, ती आता आलेले आहेत, त्यांची ऑर्डर बनवायला चालू आहे. ही आपली ग्रेव्ही शिजते. बाकी ताटाला पाहिजेत पराठे, पराठ्यासाठी तवा ठेवला आहे, तंदूर आलेला आहे पण त्यांना पराठे पाहिजे. तर मंडळी ही त्यांची ऑर्डर तयार झाली, पराठे पण तयार झालेत. यांची 5 चिकनचे आणि एक स्पेशल व्हेजचं ताट आहे. चिकनची ताटं तयार झालेत. आता फॅमिलीची जी ऑर्डर केली होती त्यांना चिकनची डिश आवडली, त्यांनी परत एक ऑर्डर केले. चिकन मसाल्याची ऑर्डर होती ताटांची, आता त्यांना चिकन फ्राय ट्राय करता येते एक डिश एक्स्ट्रा घेऊन. ही त्यांची चिकन फ्रायची डिश तयार होते. बाकी कस्टमर रेग्युलर आहेत, त्यांचे पाहुणं कोणतरी आले होते घरी, त्यांना ते जेवायला घेऊन आले होते. माउथ पब्लिसिटी ते महत्त्वाचे आहे. माउथ पब्लिसिटीमुळे बरंचसं ग्राहक वाढतं. आता या फॅमिलीला जेवण आवडलं की नेक्स्ट टाईम ते आपल्याकडे येतील. तर ही आपली चिकन फ्रायची डिश.
तंदूरचा आटा पूर्ण संपला आहे, परत लावायला चालू केला. 9:45 वाजलेत, आपलं जेवण पूर्ण संपलेलं आहे. शेवटचा टेबल आहे, ते डिस्कशन करतायत. बाकी ही अवस्था बघा हॉटेलची आता कशी आहे. अजून साफसफाई वगैरे बरीचशी बाकी आहे. आज बरेच ग्राहक परत गेले जेवण नसल्यानं. आजचं ग्राहकच अनपेक्षित होतं. तर मित्रांनो, आपलं जेवण वगैरे संपलं आहे. 11 वाजून 41 मिनटं आले आहेत, 11:45. आताही क्लोजिंग चालू आहे. भांडे वगैरे वायपिंग वगैरे करायची. मित्रांनो, रात्रीच्या 11 वाजून 56 मिनटं आलेत. क्लोजिंग थोडीशी बाकी आहे अजून पण किचनमधली. बाकीचं बाहेरचं झालेलं आहे पूर्ण वाइंडअप वगैरे करून. आज ग्राहक झाले बरेच. 6:30 6:45 वाजता पहिला टेबल लागला फॅमिली. त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालू होते. नंतर बरेच जण म्हणजे जवळपास 7-8 ताटं परत पाठवावी लागली आज जेवण संपल्यामुळे. गावातली होती थोडी, बाहेरची रेग्युलर कस्टमर होती जी कंटिन्यू 2-4 दिवस झाले आपल्याकडे येत होती. त्याच्यानंतर मागच्या काही व्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की सौंदर्यातून पण काही मेंबर येतात जेवायला, ते पण आले होते. त्यांना जेवण भेटलं, त्यांनी फोन केला होता, त्याच्यामुळे त्यासनी मी जेवण ठेवलं होतं शिल्लक. जर त्यांनी फोन न करता आले असते तर त्यांना पण आज जेवण भेटलं नसतं, कारण त्याच्यानंतर जवळपास आपल्याकडे 11 ते 12 जणांची ऑर्डर होती आणि त्यांनाच थोडंफार ॲडजस्ट करून त्यांना मी त्यांची ऑर्डर पूर्ण करून दिली होती. जर सौंदर्यवाले जर फोन केला नसता तर कदाचित त्यांना जेवण भेटलं नसतं. बाकी बिझनेस आज बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा छान झाला. बाकी आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.